नमस्कार मैत्रिणी, HCMचा जो डाटा आहे तो डॅशबोर्डवरती कमी दिसत आहे. तर HCM म्हणजेच हॉट कुक मील, आपण जे की मुलांना गरम ताजं अन्न देतो त्याची हजेरी जी पोषण ट्रॅकरमध्ये भरली जाते ती हजेरी कदाचित चुकून भरली जात नाही आहे किंवा मग ती भरताना काही अडचण येत असेल, त्यामुळे तुम्हाला भरायला अडचण येत असेल कदाचित, त्यामुळे तसं होत असेल. तर आपण आज बघूयात की HCMची हजेरी आपल्याला जर का वाढवायची असेल तर आपण कोणत्या 3 ते 6च्या ग्रुपवरती आपण हजेरी भरत नाही आहोत. तर डेली ट्रॅकिंग आपण हे डॅशबोर्ड आपला ओपन केलेला आहे पोषण ट्रॅकरचा. त्यामध्ये डेली ट्रॅकिंग यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, जशी तुम्ही रोज हजेरी भरता तशी. इथे हजेरी भरत असताना तुम्हाला याच ठिकाणी HCMची हजेरी भरायची आहे. तर सकाळचा नाश्ता आणि हे अटेंडन्स तुम्ही भरता, मॉर्निंग स्नॅक्स आणि अटेंडन्स, परंतु HCM भरलं जात नाही. ते HCM कुठे असतं? तर THRमध्ये हा HCMचा ऑप्शन आहे. तुम्हाला अंगणवाडी ओपनचा स्टेटस केल्यानंतर अंगणवाडी सेंटरचा फोटो घ्यायचा आहे. फोटो कॅप्चर केल्यानंतर तुम्हाला सकाळचा नाश्ता आणि अटेंडन्स उपस्थिती भरायची आहे आणि त्यानंतर HCM आणि THR भरायचं आहे. हा HCM आणि THRच्या बाबतीमध्ये त्यावरती तुम्ही ज्या ह्या बाणावरती तुम्ही जेव्हा क्लिक करता तेव्हा हे ओपन होतं. त्यामध्ये pregnant woman, lactating woman, children आणि चिल्ड्रन. आता प्रेग्नंट वुमन, लॅक्टिक वुमन आणि चिल्ड्रन 6 महिने ते 3 वर्ष या मुलांना आपण काय देतो? तर या मुलांना आपण THR देतो. तर या मुलांची हजेरी आपल्याला दर महिन्यात 5 तारखेच्या आत 25 दिवसांची हजेरी आपण भरून टाकायची आहे. हे वन टाईम काम आहे आपलं. ते पूर्ण केल्यानंतर आपली जे HCM आहे हे मात्र आपल्याला रोज भरायचं आहे. तर हा ऑप्शन जो आहे हा ऑप्शन तुम्हाला रोज ओपन करायचा आहे हजेरी भरत असताना. काही अंगणवाडी ताई हे HCMचा ऑप्शन भरत नाहीत, त्यामुळे HCMची जी टक्केवारी आहे, पर्सेंटेज आहे ते कमी दिसतं. तर इथे तुम्हाला क्लिक केल्यानंतर 3 ते 6मध्ये जायचं आहे. या ॲरोवरती बाण केल्यानंतर तुम्हाला इथे काय दिसेल? मुलांची हजेरी दिसेल. तुम्हाला जी हजेरी तुम्ही ज्या लाभार्थ्यांना तुम्हाला आहार द्यायचा आहे त्या लाभार्थ्यांना तुम्हाला इथे टिकमार्क करायचा आहे. त्यानंतरच इथे तुम्हाला दिसतं HCM type. तुम्हाला असं वाटत असेल, काही अंगणवाडी त्यांना असं होतं आहे की इथे सबमिटचं ऑप्शनच येत नाही, आम्ही हजेरी भरतो पण सबमिटचं ऑप्शन येत नाही, त्यामुळे आम्हाला हे भरताच येत नाही. तर इथे काय झालेलं आहे, नवीन अपडेटमध्ये काय आलेलं आहे, इथे तुम्हाला सिलेक्ट हे ऑप्शन आलेलं आहे. तर तुम्ही इथे सिलेक्ट जर का केला नाही तर तुम्हाला तिथे कळणार नाही, कारण तुम्हाला जसं माहिती आहे त्याप्रमाणे की हा भारतात चालवला जाणारा पोषण ट्रॅकर ॲप आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण 3 ते 6च्या मुलांना गरम ताजं अन्न देतो शिजवून, पण इतर ठिकाणी पॅकेट फूड पण दिलं जातं, पॅकेट अन्न पण दिलं जातं पॅकिंग केलेलं. त्यामुळे इथे दोन ऑप्शन आपल्याला विचारले जातात, कुकडं मील आणि पॅकेट्स. मग आता आपण काय देतो? तर आपण कुकडं मील देतो. तर इथे तुम्हाला कुकडं मीलवरती तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आणि आता पहा सबमिटचं बटन कसं झालेलं आहे, ऑन झालेलं आहे.
दिसतंय? तर हे सबमिट बटन तुम्ही पुश केलात, हे सबमिट बटन दाबलात तर तुमची HCMची हजेरी लागणार आहे. तर ही हजेरी आपल्याला रोज लावायची आहे आणि जर का ही रोज हजेरी लावली गेली नाही तर तुमचं गरम ताजा आहाराचं जे टक्केवारी आहे ती कमी येते. आपण नाश्ता देतो, अंगणवाडी उघडतो, उपस्थिती दाखवतो, परंतु गरम ताजा अन्न आपण अंगणवाडीमध्ये देऊनसुद्धा जर का पोषण ट्रॅकरला आपण हजेरी ही लावली नाही तर त्याची टक्केवारी ही आपली कमी येणार आहे. तर सर्व मैत्रिणींनी हे लक्षात घ्या की HCM भरत असताना ही काळजी घेतली पाहिजे आणि HCM, THR आणि HCM या ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला गरम ताजा अन्न भरायचं आहे. तर समजलं असेल अशी आशा करते. धन्यवाद मैत्रिणी.